चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज नरक चतुर्दशी आणि ह्या नरक चतुर्दशीला आपण छोटी दिवाळी म्हणून सुद्धा साजरी करतो. आणि ह्या नरक चतुर्दशीच्या छोट्या दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं आरोग्य खूप उत्तम आणि दीर्घायुष्य आहे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज नरक चतुर्दशी आणि याला छोटी दिवाळी सुद्धा म्हणतात. नरक चतुर्दशी म्हणजे काय? नरकासूर राक्षस जो आहे त्यानं सोळा हजार स्त्रियांना कैद केलेलं असतं आणि त्या सोळा हजार स्त्रियांना श्रीकृष्णानं नरकाचा वध करून त्या त्या स्त्रियांची मुक्ती मुक्तता केलेली असते, म्हणजे सुटका केलेली असते. आणि म्हणून आज नरक चतुर्दशी साजरी केली जाते. आणि म्हणून श्रीकृष्णाची आज जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे, कारण आपण कळत न कळत काही पाप करत असतो. खून करणं, चोऱ्या करणं म्हणजेच फक्त पाप आहे का? नाही, तर आपण एखाद्याला वाईट बोलणं, एखाद्याला चिडून बोलणं, एखाद्याच्या मनाला लागेल असं बोलणं, त्याला वाईट वाटेल, त्याच्या मनाला वाईट वाटेल असं आपण बोलणं, त्यामुळं सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपल्या पापात भर पडत असते. आणि असं हे पाप दूर करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त आज श्रीकृष्णाची, भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा करायची. सगळ्यात पहिल्यांदा आज म्हणजे सगळेच लवकर उठले असतील, उठणं, तेल वगैरे सगळं झालं असेल, पण आज श्रीकृष्णाची, भगवानांची जास्तीत जास्त सेवा करायची. मग काय करायचं बघा, भगवान विष्णूंचा तुमच्याकडे फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून त्याला अष्टगंध, केशर वगैरे सगळं लावायचं, पिवळं फूल, पिवळ्या मिठाईचा नैवेद्य आणि श्रीकृष्णाची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याला अभिषेक घाला, पंचामृत, दूध आणि <clears throat> कच पाणी ह्यानं अभिषेक घाला. आणि त्यानंतर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र एक तीन पाच सात अकरा एकवीस एकशे आठ तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळेला व्यंकटेश स्तोत्र म्हणा. विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली शक्य असेल तर म्हणा, नसेल तर पठण करा. त्यानंतर बघा, इथेचा पंधरावा अध्याय पठण करा किंवा इथेची अठरा नावे पठण करा. त्यानंतर लक्ष्मी ध्रुव स्तोत्र पठण करा, त्यामुळं सुख समृद्धी धन ऐश्वर आपल्याला प्राप्त मिळतं. म्हणजे लक्ष्मी ध्रुव स्तोत्र म्हणून जे आहे ते आज नक्की पठण करा, त्यामुळं तुमच्या घरात तुम्हाला सुख समृद्धी ऐश्वर धन सगळं मिळेल. कारण आज अमावस्या आहे, छोटी दिवाळी आहे, लक्ष्मीपूजन प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीनं करणार आहे आज आणि उद्या.
तुमच्या पद्धतीनं तुम्ही त्यावरती मी काय सांगू शकत. त्यानंतर बघा, इथेचा अठरावा अध्याय पठण केल्यामुळं सुद्धा तुमच्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. त्यानंतर बघा, आपण कधीही काही कुणाला वाईट बोलला असेल तर त्यासाठी आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला आज भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा. घरात बघा, एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असते, छोट्या छोट्या गोष्टीवरून प्रतिउत्तर देणं, वाद घालणं किंवा समजून न घेणं, ह्या गोष्टी चिडखोरपणा त्या व्यक्तीच्या जास्त असेल किंवा एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल, सतत आरा आजारी पडत असेल, त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आणि घरातील प्रत्येकानं हा आज संध्याकाळी आपल्याला उपाय करायचा आहे. कसं असतं बघा, प्रत्येकजण काही ना काही पाप करत असतो, असा कोणीच धुतलेल्या तांदळासारखा नाहीये. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही चुका होऊन पाप घडत असतं आणि ह्या पापातून मुक्ती मिळण्यासाठी किंवा तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता असेल, वाईट स्वप्न पडत असेल, आपल्या मनामध्ये वाईट सतत विचार, बघा आपल्या मनामध्ये चांगले विचार कमी आणि वाईट विचार जास्त येत असतात आणि त्यामुळे आमच्या आपल्या शरीरामध्ये जास्त नकारात्मकता भरलेली असते आणि ही नकारात्मकता दूर करण्यासाठी तुमच्या मना तुम्हाला रात्री झोपल्यानंतर वाईट स्वप्न पडत असेल त्यासाठी प्रत्येकानं घरातल्यांनी स्वतःचा स्वतः हा उपाय करायचा आहे. काय करायचं, तुम्ही बेडवर झोपा, खाली झोपा, कुठेही झोपा, ज्या वेळेला तुम्ही झोपता त्यावेळेला तुम्ही तुमच्या उशाजवळ एक ग्लास पाणी किंवा एक तांब्या पाणी भरून ठेवायचा. कारण पाण्यामध्ये अ, <clears throat> जास्तीत जास्त आकर्षण म्हणजे पाण्यामध्ये आकर्षण क्षमता जास्त असते, म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन. बघा, आपण अकरा अकरा म्हणा किंवा पाण्याचे जे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करतो ते पाण्यामध्ये आकर्षणाची क्षमता जास्त असते. म्हणून आपल्याला रात्री हा तांब्या भरायचा आहे, कारण त्या पाण्यामध्ये आपले वाईट स्वप्न, वाईट विचार, वाईट जे काय आपल्या मनामध्ये नकारात्मकता आहे ते सगळं ते पाणी रात्रभर खेचून घेतं, आकर्षण करून घेतं. कारण आपण रात्री झोपतो त्यावेळेला आपण शव म्हणजे मरणाच्या ह्याच्यात असतो, आपल्याला काहीच कळत नाही. एकदा आपल्याला झोप लागली की आपल्याला सकाळी आपोआप जाग येते, त्याच वेळेला आपल्याला जग दिसतं. रात्री झोपल्यानंतर आपण मरणावस्थेत असतो एवढं निश्चित. म्हणून आपण रात्री आपल्याला वाईट स्वप्न पडलेले असतील, वाईट विचार मनात असतील, काय असेल ते सगळं ते पाणी आकर्षण करतं. म्हणून आपल्याला रात्री एक तांब्या पाणी किंवा एक ग्लास पाणी उशाजवळ ठेवायचं आहे. जो तांब्या किंवा पाणी आहे त्याला धक्का लागू नये, सांडू नये याच्या काळजी घेऊन तुम्ही ठेवायचं आहे. आता बेडच्या जवळ तुम्हाला जागा नसेल तर शेजारी एखादा चेअर ठेवा, स्टूल ठेवा, त्याच्यावरती ठेवा. खाली झोपत असाल तर खाली उशाला तुम्ही ठेवू शकता.
आणि त्यानंतर तुम्ही एक प्रत्येकाच्या उशीखाली एक तुळशीचं पान ठेवा, एक दोन तीन काही ठेवा ठेवा, कारण तुळशीमध्ये सुद्धा वाईट शक्ती आकर्षण करून करून घेण्याची, वाईट नकारात्मकता खेचून घेण्याची ताकद जास्त असते. म्हणून प्रत्येकानं प्रत्येकाच्या उशाखाली तुळशीचं पान आणि उशाजवळ एक तांब्या किंवा एक ग्लास पाणी ठेवायचं. त्यामुळं तुमच्या मनातील जे वाईट विचार शक जे काय वाईट दोष वगैरे आहेत ते सगळे निघून जातील. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी काय करायचं, हे पाणी जे आहे उठल्यानंतर उठल्या उठल्या प्रत्येकानं आपापला तांब्या असेल, ग्लास असेल तो उचलायचा, पाणी एखाद्या झाडामध्ये ओतायचं जिथे तुळस नाही, तुळस सोडून कुठेही होता कुठल्याही झाडामध्ये. प्रत्येकानं लहान मुलं असतील त्यांचा ग्लास त्यांच्या आईनं किंवा वडिलांनी ओतायचा. आणि तुळशीची जी पानं आहेत ते तुम्ही चावून खावी किंवा एखाद्या झाडाच्या बुडक्यामध्ये टाकायची, जेणेकरून तुमचा तिथे पाय पडणार नाही. अशा पद्धतीनं आज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे, पाण्याचा आणि तुळशीच्या पानाचा. त्यामुळं तुमच्या आयुष्यातली नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट दोष, पाप ह्यातून मुक्ती मिळून तुम्ही नरकात न जाता तुम्ही स्वर्गात जाल. कारण आपण प्रत्येकजण म्हणतो आपल्याला तुला काही नरकात जायचंय का, असं बोलता बोलता बोलत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी घडू नयेत म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. जास्तीत जास्त आज भगवान विष्णू, श्रीकृष्ण, बाळकृष्ण, व्यंकटेश स्तोत्राची आणि माता लक्ष्मीची सेवा करायची. जिथे तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करता तिथे साक्षात लक्ष्मी तुमच्या जवळ स्थिर राहणार एवढं निश्चित. त्यामुळे भगवान विष्णूंची जास्तीत जास्त उठता बसता श्री विष्णू स्तोत्र नामस्मरण करा किंवा पठण करा, श्रवण करा, किंवा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला पाठ असेल तर उठता बसता तुम्ही म्हणा. फक्त लक्ष्मी स्तोत्र जे मी सांगितलेलं आहे ते ध्रुव स्तोत्र आणि बाकीचे जे आहे पठण ते तुम्ही देवाजवळ बसून करायचं आहे. जास्तीत जास्त शक्य होतील तेवढ्या आज सेवा करा आणि पापातून मुक्त व्हा. प्रत्येकजण पापात थोडा नाही थोडा भाग असतोच त्यांचा, म्हणून आपण ह्या सेवा करायच्या आहेत. सेवा ह्या श्रद्धेनं मनापासून करा, त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळेल. उपाय कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर आणि पुण्य मिळेल एवढं नक्की सांगते. तुम्हा सगळ्यांना परत एकदा छोट्या दिवाळीच्या आणि उद्याच्या लक्ष्मीपूजन दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी तुमचं आरोग्य उत्तमाचं राहू दे एवढी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.